त्या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी rupali badve आपल्यासोबत उपस्थित आहेत. रुपाली, आपण पाहतोय थोड्याच वेळामध्ये कोर्टाचा निर्णय तर येणारच आहे, मात्र त्याआधी जर मेडिकल बुलेटिन जर समोर आलं आणि त्यामध्ये रिपोर्ट समोर आले कोकाटेंचे, तर त्या रिपोर्टचा आजच्या कोर्टाच्या निर्णयावर काही परिणाम होऊ शकतो का?
झालेला आहे. मात्र manikrao kokate हे सध्या रुग्णालयामध्ये असल्यामुळे त्यांच्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून आणि त्यांच्या प्रकृतीचा एकूणच अहवाल आल्यानंतर पुढची कारवाई जी ती केली जाणार आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत की कोर्टामध्ये कोकाटे यांच्या संदर्भातला हा जो संपूर्ण युक्तिवाद चालू आहे त्याच्यावरती याचा संदर्भातला त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातला किंवा ते जे रुग्णालयात दाखल आहेत त्या संदर्भातला कोणताही परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाहीये. कारण की आपण जर पाहिलं तर पथक आधीच जे ते इथे येऊन दाखल झालेलं आहे. त्यांचा जर प्रकृतीच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची घडामोड डॉक्टरांनी त्यांच्या अहवालातून स्पष्ट केली तर मात्र तूर्तास त्यांची जी कारवाई आहे ती टळेल अशा पद्धतीची चर्चा आहे. मात्र सध्या जशा पद्धतीने नाशिकचं पथक आधीच मुंबईमध्ये येऊन दाखल झालेलं आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक आपण बघतो की अरेस्ट केली जाऊ शकते अशा पद्धतीची एक जी शक्यता आहे ती खरं तर वर्तवली जात आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत त्यांच्यावरती उपचार चालू आहेत किंवा जोपर्यंत ते रुग्णालयामध्ये दाखल आहेत तोपर्यंत त्यांच्यावरती पोलिसांकडून पाळत ठेवली जाईल आणि जसे ते रुग्णालयातून डिस्चार्ज होतील त्याच्यानंतर त्यांच्यावरती त्यांची अटक जी आहे ती रितसरपणे केली जाईल अशी सुद्धा एक दुसरी शक्यता खरं तर सध्या वर्तवली जात आहे. आणि त्याच्यामुळे सध्या कोर्टामधला जो युक्तिवाद आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कोर्टामध्ये वकिलांच्या माध्यमातून जो सगळा आपण बघतो युक्तिवाद केला जात आहे त्या अनुषंगाने manikrao kokate यांना दिलासा मिळतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे की त्यांच्यावरती जी अटकेची टांगती तलवार आहे ती कायम राहणार आहे हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या हा युक्तिवाद चालू आहे, त्यांची जी सही आहे, जे कागदपत्र आहे, त्यांचं जे उत्पन्न आहे याच्यावरून सध्या वकिलांच्या माध्यमातून सध्या युक्तिवाद केला जात आहे आणि हाच युक्तिवादामध्ये पुढचे आणखी कोणते मुद्दे येतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.